बघा, आपल्याला मानवाचा जन्म मिळाला पण कळाला का? अपवाद खुरगावच्या लोकांचा सोडून द्या, <laughs> कारण सगळे इथं आहेत, कळाल्याशिवाय तिथे येतात का? कळालंय म्हणून आपण या ठिकाणी आहे. मानवाचा जन्म मिळणं सोपं आहे पण कळणं अवघड आहे, लक्षात घ्या. आणि तो जन्म करण्यासाठी मानवीय जन्मामध्ये शास्त्र नावाची गोष्ट निर्माण केलेली आहे. बघा, जीवनामध्ये शस्त्र प्राप्त झालं तर भांडण होतात, वाद होतात, आणि जीवनामध्ये शास्त्र प्राप्त झालं तर जे भांडण आहे ते भांडण सुटण्याचा संवाद प्राप्त होतो. आणि म्हणून असं सांगितलं जातं की जीवनामध्ये श्रेष्ठ काय, शस्त्र की शास्त्र? जीवनामध्ये श्रेष्ठ काय? शास्त्र. मग स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजीराय यांनी शास्त्राचं अवलंबन करून स्वराज्याची स्थापना केली की शस्त्राचं अवलंबन करून स्वराज्याची स्थापना केली? मग तुम्ही आता काय म्हणला? आणि म्हणजे याचा अर्थ असा होतो की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे. युक्तीनं हातामध्ये घेतलेलं शस्त्र स्वराज्याची स्थापना करून देतं, लक्षात ठेवा. आणि म्हणून जिथं युक्तिवाद आहे तिथं तर्कवाद आहे, आणि जिथं तर्कवाद आहे त्या ठिकाणी शास्त्र आहे. ज्या ठिकाणी तर्क येतात, तार्किक सांगतात आपल्याला, अरे तुझा जन्म मनुष्य जन्मामध्ये झालेला आहे आणि तुला तुझी ओळख करायची असेल तर तुला तू कोण आहेस हे कळालं पाहिजे. मग मी कोण आहे याचा विचार करत असताना न्यायांनी सांगितलं की मी ज्ञानाधिकरणम आत्मा, मी आत्मा आहे. आत्मा म्हणजे काय? आत्मा कशाला म्हणतात? जे दिसत नाही त्याला आत्मा म्हणतात. मग जे दिसत नाही त्याला आत्मा म्हणतात. मग त्या आत्म्याची प्राप्ती करायची कशी? उदाहरण सांगितलं, हवा आहे, दिसते का? पण आल्यावर कळते की नाही? तसं आत्मा दिसत नाही पण त्याची प्रचिती करण्यासाठी गुरुप्रसाद घ्यावा. आणि म्हणून त्या सद्गुरूंचं लक्षण केलेलं आहे, अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुः उन्मिलितम येन तस्मै श्री गुरवे नमः. ते सद्गुरू काय करतात? अज्ञान असणारं घालवण्याकरता आपल्याला ज्ञानांजन लावतात. ज्याच्या डोळ्याला ज्ञानांजन लागलं नाही त्याच्या पायाखाली चिंतामणी जरी आला तरी त्याचं दरिद्र जात. आपली दरिद्रपणा घालवण्यासाठी काय करावं लागतं? ज्ञानांजन लावावं लागतं. ज्ञानांजन जर लावलं तर चंद्रामधली शीतलता कळते. ज्ञानांजन जर लावलं तर सूर्यामधलं तेज कळतं. ज्ञानांजन जर लावलं तर शब्दामधला अर्थ कळतो. ज्ञानांजन जर लावलं तर अर्थामधला भाव कळतो. ज्ञानांजन जर लावलं तर भावामधला देव कळतो आणि त्या देवालाच गुरुप्रसाद असं म्हणतात. शिव हा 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 हो. आणि हे ज्ञानांजन लावण्यासाठी गेले 7 दिवस झाले आपण काय करत आहोत? प्रयत्न करत आहोत. उगच म्हणत नाहीत प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्नांती परमेश्वर आहे. आणि म्हणून त्या परमेश्वराची प्राप्ती करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. बरेच जण म्हणतात आम्ही काहीच प्रयत्न केले नाही, 2 टाइम जेवण भेटलं आम्हाला. <laughs> मी आता पॉम्पलेट वाचलं, पॉम्पलेटमध्ये इतकं सुंदर अन्नदानाचं नियोजन आहे. पाटणे परिवार, लेंडाळे परिवार, <laughs> पाहुणे परिवार, अगदी सुंदर असं नियोजन लावलेलं आहे. हे प्रयत्नाशिवाय झालं का? अव जंगलाचा राजा कोण? सिंह. जंगलाचा राजा कोण? सिंह. याला जर शिकार करायची असेल तर प्रयत्नानं मिळते की आयती मिळते? आयते मिळते. आयतं काहीच मिळत नाही जीवनामध्ये. आणि म्हणून शास्त्रकार सांगतात आपल्याला, प्रयत्नेन सिद्धंती कार्यानी न मनोरथैही. प्रयत्नानं कार्यसिद्धीला जातं, प्रयत्नानं ज्ञानसिद्धीला जातं आणि प्रयत्नानंच गुरुप्रसाद सिद्धीला जातो. शिव.